अंबाच्या अंगणात मोर नाचतोय थुई थुई अंबाच्या अंगणात. अंबाच्या अंगणात मोर नाचतोय थुई थुई अंबाच्या अंगणात. खुशीत चालतोय छबीन डोलतोय आईच्या रिंगणात. खुशीत चालतोय छबीन डोलतोय आईच्या रिंगणात. अंबाच्या अंगणात मोर नाचतोय थुई थुई अंबाच्या अंगणात. अंबाच्या अंगणात मोर नाचतो थुई थुई अंबाच्या अंगणात. त्या मोराचा पिसारा ज्याचा जगभर पसारा, करा भक्ती अंबाची असा देतो या इशारा. करा भक्ती अंबाची असा देतो या इशारा. कलात हसतोय वरून बघतोय चंद्र गगनात. कलात हसतोय वरून बघतोय चंद्र गगनात. अंबाच्या अंगणात मोर नाचतो थुई थुई अंबाच्या अंगणात. अंबाच्या अंगणात मोर नाचतो थुई थुई अंबाच्या अंगणात. त्या मोराचं डोळ रूप आईचं भोळ, येत संकट भक्तावर उठतो अग्नीचा लोळ. येत संकट भक्तावर उठतो अग्नीचा लोळ. धावून येती साथही देती येऊन विघ्नात. धावून येती साथही देती येऊन विघ्नात. अंबाच्या अंगणात मोर नाचतो थुई थुई अंबाच्या अंगणात. अंबाच्या अंगणात मोर नाचतो थुई थुई अंबाच्या अंगणात. या मोराची चोच पुण्यभक्ताच साच, उद उदच्या सुरात भक्त करतो या नाच. उद उदच्या सुरात भक्त करतो या नाच. गोंधळ घालू गोंधळी बोलू पोराच्या लग्नात. गोंधळ घालू गोंधळी बोलू पोराच्या लग्नात. अंबाच्या अंगणात मोर नाचतो थुई थुई अंबाच्या अंगणात. अंबाच्या अंगणात मोर नाचतो थुई थुई अंबाच्या अंगणात. खुशीत चालतोय छबीन डोलतोय आईच्या रिंगणात. खुशीत चालतोय छबीन डोलतोय आईच्या रिंगणात. अंबाच्या अंगणात मोर नाचतोय थुई थुई अंबाच्या अंगणात. अंबाच्या अंगणात मोर नाचतोय थुई थुई अंबाच्या अंगणात. अंबाच्या अंगणात मोर नाचतो थुई थुई अंबाच्या अंगणात. अंबा माता की जय.